अकोल्यातील दोन तलाट्यांच्या जोडीने रेकॉर्ड ब्रेक कामगिरी केली आहे. जय-विरुची जोडी म्हणून प्रसिद्ध असलेल्या या दोन्ही तलाट्यांनी तब्बल सलग एकवीस वेळा आपत्ती व्यवस्थापनाचे पुरस्कार पटकावले आहे. अकोला जिल्ह्यात एकवीस वर्षापूर्वी आपत्ती व्यवस्थापन विभागाची स्थापना करण्यात आली होती. तेव्हापासून सुनील कल्ले आणि हरिहर निमकंडे कार्यरत आहे. तेव्हापासून या दोघांना आपत्ती व्यवस्थापन विभागात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल प्रत्येक सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमात सन्मानित केलं जाते. तर सुनील कल्ले हे तलाठी वीस वर्षाची सेवा देऊन आता सेवानिवृत्त झाले आहे. पण त्यांनी आपत्ती व्यवस्थापनातील आपल्या कार्याला थांबविले नसून ते आपत्ती व्यवस्थापनात अजूनही कार्यरत आहे.
आज मला नैसर्गिक आपत्ती व शोध बचाव कार्यामध्ये का कार्य करण्याचं हे एकविसावा पुरस्कार आहे मला. आम्ही दरवर्षी पूर आणि आग, पूर किंवा कोणती घटना दुर्घटना घडली त्या ठिकाणी जाऊन सहकार्य करतो आणि पुरेपूर त्या लोकांना मदत करतो. अशा वेळेस आम्ही आतापर्यंत चार साडेचार हजार लोक जिवंत आणि तीन साडेतीनशे डेड बॉडी आम्ही दोघांनी, माझे मित्र हरिहर निमकंडे आणि सुनील कल्ले, आम्ही दोघांनी मिळून आणि आमची जी टीम आहे, जे आमच्यासोबत बाकीचे जे पूर्ण टीम तयार काम करते, असे टीमसोबत आम्ही आजपर्यंत पुरस्कार घेत आलो आहोत. हे आमचा एकवीसवा पुरस्कार आहे आणि दरवर्षी आम्हाला दोन हजार पाचपासून पुरस्कार मिळत आहे. जेव्हापासून हे नैसर्गिक आपत्ती विभाग स्थापन झालं तेव्हापासून दरवर्षी आम्हाला एकवीस वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. तर आम्ही एकवीस पुरस्कार आज घेतलेले आहेत एकसारखे.
हरिहर निमकंडे यांना आधीपासूनच जनसेवेची आवड होती. त्यामुळे त्यांनी शासकीय आपत्ती व्यवस्थापन निर्माण होण्याआधीपासूनच खासगी आपत्ती व्यवस्थापनात काम करायचे. त्यावेळी त्यांना तीनदा प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. तर आता त्यांना शासनाकडून एकवीस वेळा सन्मानित करण्यात आलं आहे.
मी दोन हजार दोनपासून मी या नैसर्गिक आपत्ती विभागामध्ये काम करतो. या अगोदर सुनील भाऊ भेटायच्या अगोदर मला मी अ, धनंजय नालट, आपला धनंजय गालट यांचा जे म, अजिंक्य साहसी ग्रुप होता त्याच्यामध्ये मी काम करत होतो. तेव्हापासून माझा हा चोवीसावा पुरस्कार आहे. आणि जसे सुनील भाऊ आले तेव्हापासून आम्ही अ, दोघं जण नैसर्गिक आपत्ती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मार्फत आम्ही आग, बोट आणि अ, जे अ, पूर नियंत्रण हे आहे याच्यामध्ये आम्ही अ, काम करत आलो. आजपर्यंत त्यांच्या सहकार्यानं आणि दोघांच्या यानं आणि पूर्ण आमच्या वंदे मातरम टीम, काटेपूर्णाची कुरणखेडची टीम आहे, संत गाडगे बाबा आपत्कालीन टीम आहे आणि अ, वीर भगतसिंग आणि चंडिका माता आपत्कालीन टीम, अशा भरपूर टीम आम्ही अ, याच्यामध्ये अ, अम, प्रशिक्षण वगैरे देऊन त्यांना तयार केलेलं आहे. तर आज आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही अ, नैसर्गिक आपत्ती अ, उद्भवल्यास त्यामध्ये आपले कमीत कमी तीन चारशे लोक हे अ, त्या याच्यामध्ये आपण तयार केलेले आहेत. हे आम्हाला अभिमानास्पद वाटते आणि हे माझा हा चोवीसावा पुरस्कार आहे. मला आज अ, प्रशासनानं गौरवलं त्याबद्दल मी प्रशासनाचेही अ, धन्यवाद मानतो. जय हिंद.
आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आपला जीव धोक्यात टाकून दुसऱ्याचा जीव वाचवणे असते आणि या कार्याला वाघाचं काळीज लागतं. आणि हे जय-विरुची जोडी निरंतर एकवीस वर्षापासून आपल्या जीवाची पर्वा न करता इतरांचा जीव वाचवतात. या दोघांच्या कार्याला पाहून इतरांनीही प्रेरणा घेण्याची गरज आहे.